नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा, आज मी हिरव्या मुगाचे लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, आपल्याला हिरव्या मुगाचे लाडू करण्यासाठी मी हे हिरवे मूग 700 ग्राम घेतले आहे. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघा. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीत असं मेथी वगैरे वापरून हे लाडू करणार आहे. पौष्टिक असे आपले हे लाडू असतात आणि ह्या टायमाला असे लाडू खाल्लेले चांगले असतात. त्यासाठी मी बघा ही मेथी घेतलेली आहे. मेथी अगदी 100 ग्राम घेतली आहे. आपण मेथीचे लाडू करतो तेव्हा भरपूर मेथी घेतो, तशी नाही, थोडीशी मेथी घेतलेली आहे. अर्धी वाटी हालीम घेतलेला आहे, डिंक घेतलेला आहे थोडासा, चारोळी, काजूचे तुकडे केले घेतलेले आहे, मनुका घेतलेला आहे, गूळ लागणार आहे आणि खजूर असते ना ते 5-6 खजूर बारीक करून घेतलेलं आहे. एका नारळाची वाटी असते ना ती अगदी अशी बारीक स्लाइस करून मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे आणि बारीक थोडासा रवा घेतलेला आहे. अगदी 50 ते 100 ग्राम हा रवा आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे. तर आता चला आपण हे पहिले आधी मूग भाजायला घेऊया. हे बघा, आता हे आपण हिरवे मूग आहेत ते भाजायला घेऊया. हे बघा, हे आता आपण थोडेसे असे भाजून घ्यायचे आणि मग परत आपल्याला पीठ पण भाजून घ्यायचं आहे. हे आता मी मूग असे व्यवस्थित असे भाजून घेते. आता थोडासा असा कलर बदलल्यासारखा झाला तर काढून घ्यायचं. हे मी पहिलं भाजून घेते. हे बघा, आता हे मूग आपले छान भाजले गेले, कलर पण बदलला गेला आहे आणि सुगंध पण छान येतो. आता हे दळून झाल्याच्या नंतर पण आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया. ह्याचमध्ये आता ही मेथी घालून घेऊया. मेथी आणि मूग मी एकत्र करूनच घरघंटीवर दळून घेणार. मिक्सरवरती वेगळी मेथी दळतात, पण आता माझ्याकडे स्वतःकडे घरघंटी असल्यामुळे ती मी एकत्र दळून घेणार आहे. म्हणजे पीठ कसं सर्व एकजीव होऊन जातं. आता मी ही अगदी 100 ग्राम मेथी घेतलेली आहे. मेथीच्या लाडवासाठी आपण भरपूर मेथी घेतो. हे मी मुगाचे असे पौष्टिक लाडू करणार आहे, त्यासाठी मी ही थोडीशी मेथी घेतलेली आहे. आता मेथी मी भाजून घेते. हे बघा, आपली मेथी पण छान अशी भाजत आली आहे. आता मेथी आणि मूग थंड झाल्यावर आपल्याला दळून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण बाकीचे जिन्नस भाजून घेऊया. मी आता ही मेथी काढून घेते. हे बघा, आता आपण पॅन गरम केला आहे, त्यामध्ये रवा भाजून घेऊया. थोडासा असा कलर बदलेपर्यंत रवा भाजून घ्यायचा. थोडासा मी रवा भाजून घेते.
थोडा रवा भाजत आला तर आपण ह्यामध्ये तूप घालून थोडंसं घेऊया आणि मग भाजून घेऊया बारीक गॅस करून. तूप ह्यामध्ये वितळू देऊया. हे बघा, आता तुपामध्ये थोडासा असा रवा परतून घेऊया आपण. हे बघा, रवा पण हा असा आपण तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपण काढून घेऊया. सुकं खोबरं आहे ते भाजून घेऊया. सुकं खोबरं भाजत असताना बारीक गॅस करूनच भाजायचं, नाहीतर ते करपून जाईल. आता हे मी भाजून घेते. हे बघा, सुकं खोबरं पण आपलं आता छान भाजलं आहे, ते पण काढून घेते. हालीम भाजून घेऊया. हे बघा, आता हे थोडे हालीम घेतले ते भाजून घेते. हे बघा, हालीम पण आपलं आता छान भाजत आलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. तडतड तडतड उडतं सगळं ते, हे काढून घेते. आता आपण हे चारोळी आणि हे काजू एकत्र भाजून घेऊया. यामध्ये थोडंसं तूप घालून आता आपण हे भाजून घेऊया. तुपामुळे कसं जरा चव येते आणि तूप नाही वापरायचं झालं तर आपण वनस्पतीसुद्धा वापरू शकतो. तुपच हवं असं नाही आहे, वनस्पती पण वापरता येते. वनस्पती वापरून पण लाडू छानच होतात. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, अशी छान अशी आपली चारोळी आणि काजू भाजले गेलेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये तूप वितळून घेतलं आहे. जरा गॅस फास्ट करून तूप गरम करून घेऊया. हे बघा, यामध्ये आपल्याला थोडं थोडं डिंक घालून फुलवून घ्यायचं आहे. बारीक गॅस करते आता, छान फुलवून घेऊया. हे बघा, असं आपण अशा प्रकारे सर्व डिंक असं फुलवून काढून घेऊया. आता मी अशा प्रकारे बाकीचं पण डिंक फुलवून घेते, अशाच प्रकारे काढते. आता आपण हे सर्व एकत्र घेतलेलं आहे. आता आपल्याला मेथी आणि ते मूग आहे ते थंड झाल्यावर दळून घेऊन मग नंतर आपण बाकीचं सर्व करायला घेऊया.
हे बघा, छान असे आपले आता मूग तळून झालेले आहे. हे मूग आणि मेथी एकत्र दळलेलं आहे. आता हे आपण भाजून घेऊया आणि आपल्याला ते मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. थोडा मीडियम फ्लेम करूनच भाजून घ्यायचं. थोडंसं भाजल्यावर मग मी थोडंसं तूप घालून मग भाजेन आणि थोडंसं भाजून घेऊया असं सुकं पीठ. हे बघा, पीठ थोडं भाजत आलं तसं आपण त्यामध्ये हे तूप घालून घेऊया. 2 चमचा तूप घालून घेते. छान असं परत आपण असं व्यवस्थित असं परतून घेऊया. छान पीठ भाजलं गेलं आहे. अजून थोडंसं तुपात आता आपण मंद गॅसवरच असं परतून घ्यायचं. हे बघा, आपलं आता हे पीठ छान भाजलं गेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीचं पण पीठ अशा तऱ्हेने भाजून घेऊया. राहिलेलं पीठ आहे ते तर हे मी काढून घेते. हे बघा, आता आपलं हे पीठ थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी 700 ग्राम हे घेतलेलं आहे ना, मूग घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 100 ग्राम मेथी घेतलेली आहे, थोडासा रवा घेतलेला आहे. त्यानुसार मी हे गूळ असं आहे ना, हे 700 ग्रामच घेतलं आहे, कारण जेवढ्यात तेवढं आणि थोडीशी मेथी घातल्यामुळे थोडंसं कडू होणार, त्यामुळे गूळ हे मी जेवढ्यात तेवढं घेतलेलं आहे. म्हणजे 700 ग्राम मूग तर 700 ग्राम गूळ घेतलेला आहे. नुसतं आपल्याला मुगाचे करायचे झाले तर आपण जर 700 ग्राम मूग घेतले तर 600 ग्राम गूळ घेतलं तरी चालून जातं. हे मी थोडंसं मेथी घातली आहे, त्यामुळे आता हे मी सर्व एकजीव करून घेते. आता हे मी सर्व एकजीव करून घेतलं, पण आपल्याला हे गुळामध्ये असे खडे असतात ना, त्यामुळे मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार. हे बघा, आता हे मी सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेते. थोडं थोडं घालून फिरवून घ्यायचं अशा तऱ्हेने. आता हे मी फिरवून घेते. हे बघा, आता मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. अशा तऱ्हेने हे बाकीचं सर्व मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, सर्व आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेतलं, जेणेकरून गूळ वगैरे असं व्यवस्थित एकजीव होऊन जातं, सर्व पिठांना गूळ लागून जातं. आता आपण बाकीचं सर्व घालून घेऊया. हे बघा, यात आपल्याला आता हा जो खजूर मी बारीक करून घेतलेला आहे तो घालून घेते. त्यानंतर हे बारीक केलेले मनुका, मोठे मनुका होते त्याचे जरा 2 काप करून घेतले. म्हणजे आपण सर्व भाजून घेतलेलं रवा, आपला हालीम, डिंक, काजू, चारोळी हे ह्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर असं हे नको असलं तर तुम्ही हे पण मिक्सरला फिरवू शकता, पण मी हे अशा प्रकारेच लाडू बनवते, छान लाडू होतात मुगाचे. आता हे आपण सर्व ह्यामध्ये एकजीव करून घेऊया. हे बघा, हे सर्व आपण आता मिश्रण एकजीव करून घेतलं. असे तर लाडू वळले जाणारच नाही आहे, ते परत फुसफुसणार. त्यासाठी आपण आता काय करणार, हे मी अर्ध काढून ठेवते. ह्यामध्ये थोडं थोडं करून लाडू करून घ्यायचे असतात. हे बघा, आता मी तूप गरम करून घेतलं आहे. यामध्ये हे असं थोडं थोडं करून घालायचं आणि आपल्याला हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. आता हे मी थोडं घालून घेते. हे बघा, हे असं चमच्याने सर्व गरम असेल ना चमच्याने सर्व एकजीव करून घ्यायचं. अशा प्रकारे थोडं थोडं करून घेऊन आपण लाडू केले ना बरं पडतं. काय कोण आलं गेलं मध्येच पटकन मग ते लाडू तसेच वळायचे राहून जातात. मग आपल्याला हे जेवढं सारण लागेल आपल्याला तुपाला तेवढंच आपण ह्यामध्ये आता हे मी सर्व असं मिक्स करून घेते. हे बघा, हे आता सर्व आपण हाताने एकजीव करून घेतलं आहे. गरम गरम थोडंसं गरम असतानाच करून घ्यायचं तूप घातल्यावर. आणि आता आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला किती छोटे मोठे करायचे असेल त्यानुसार हे आपण लाडू करून घ्यायचे. हे बघा, हे बघा, असे छान असे आपले लाडू तयार होतात. अशा पद्धतीने बाकीचे पण असे लाडू करून घ्यायचे. मस्त वळले जातात आणि छान असे लाडू चवीला पौष्टिक, थंडीत आणि पावसात असे लाडू खाल्लेले चांगले. हे बघा, अशा प्रकारे आता हे मी बाकीचे पण असे लाडू करून घेते, पटकन होतात. हे बघा, अजून एक दाखवते आणि बाकीचे करून घेते. हे बघा, असे मस्त असे आपले आता आपण अशा प्रकारे सर्व लाडू करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आता आपण बाकीचे लाडू करून घेऊया. हे बघा, आता आपले शेवटचे लाडू आहेत. जरासं हे लास्टला थोडंसं राहिलं आहे ते. अशा प्रकारे नक्की आपण हे मुगाचे पौष्टिक लाडू करून खा, छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही बघा सर्व हे थोडंफार थोडं थोडंसं सर्व टाकायचं आणि आपल्याला जास्त वेळेत लागत नाही, 2 ते 3 तास लागा सर्व जी तयारी करण्यापासून जे सर्व 2 ते 3 तास लागून गेले मला, जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 तासात आपल्याला महिनाभर लाडू हे खायला मिळतात, म्हणजे तेवढंच आपल्याला पौष्टिक आपल्या शरीरात जातं.
आपल्या घरातल्यांच्या येणारे नातेवाईक वगैरे कोण असतील त्यांना असे आपण पौष्टिक लाडू देऊ शकतो. बाहेरचं काय असं देण्यापेक्षा हे घरात बनवलेले लाडू चांगले. हे बघा, आता मी हे जे सगळं थोडंसं आता हे लास्टचं राहिलेलं आहे ते मी आता हे करून घेते, मग आपल्याला शेवटी भेटते. हे बघा मंडळी, छान असे आपले हिरव्या मुगाचे मस्त असे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. अशा नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.